ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगीरात महाविकास आघाडीचा मोर्चा, राज्य केंद्र शासनाच्या विरोधात घोषणाबाजी. उदगीर जळकोट मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या वतीनं गुरुवारी केंद्र व राज्य शासनाच्या कारभाराविरुद्ध मोर्चा काढण्यात आला. तसेच विविध मागण्यांचं निवेदन प्रशासनास देण्यात आलं.
उदगीर शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मोर्चास अकरा वाजता सुरुवात करण्यात आली. यावेळी राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हा मोर्चा शहरातील मुख्य रस्त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यावर मोर्चाचे सभेत रूपांतर झालं. सभेच्या अध्यक्षस्थानी बसवराज पाटील नागराळकर हे होते. सभेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज्य व केंद्र सरकारच्या कार्यपद्धतीवर टीका करून येणाऱ्या काळात या सरकारला पायउतार करण्याचं आवाहन केलं. यानंतर उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.